सध्या महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि त्या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला म्हणा किंवा पहिल्या दिवशी राज्याचे माननीय आरोग्यमंत्री यांनी एक भली थोरली पत्रकार परिषद घेतली, कारण त्यांच्यावर काही आरोप झालेले आहेत, त्या अनुषंगाने पत्रकार परिषद घेतली. आणि त्या पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी अनेक गोष्टींचे खुलासे केले आणि ते फार आश्चर्यजनक होते. खरं म्हणजे राज्याची आणि जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा ही व्हेंटिलेटरवर आहे हे सामान्य कुठलाही नागरिक, मतदार, ग्रामस्थ सांगेल. म्हणजे एक दीड महिन्या दोन महिन्यापूर्वी अगदी ते ठाण्यापासून ते मराठवाड्यातल्या अनेक मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये दिवसाला चोवीसच्या वर बळी गेलेत. हे या आरोग्य यंत्रणेला लाज वाटावं असं आहे. एखाद्या संवेदनशील आरोग्यमंत्र्यांनी तेव्हाच राजीनामा दिला असता, पण गिरे तो भी टांग उपर या तत्वानुसार आरोग्यमंत्री तानाजी सावंत ज्यांनी मध्येच एकदा विचारलेलं कोण हाफकिन असं ते अगाध ज्ञान आहे त्यांचं, आणि ते डॉक्टर लावतात, कुठली पीएच डी हा संशोधनाचा विषय आहे की काल जे अजितदादा पवार विधिमंडळातच बोलले की फेलोशिप करून करणार काय, पीएच डी करून काय दिवे लावणार, ते खरंच आहे असं वाटायला लागलं. अनेक पीएच डी झालेले आहेत, काय करतायत हे स्वतः बोलले तर अर्थमंत्री काल रेकॉर्डवर. बरं, तर आता आपण इथे का बोलतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यात, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सन्माननीय म्हणजे कणकवलीचे आमदार नितेशजी राणे, या मतदारसंघातले नामदार शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी लगेच तानाजी सावंतांना भेटून अगदी असं की सगळी आश्वासनं मिळालेली आहेत, तर ह्या आश्वासनावरच जे रुग्ण आहेत ते जगणार का? आत्ताची जी दुरावस्था आहे ती इकडच्या वृत्तपत्रांनी, डिजिटल चॅनलने वारंवार मांडलेली आहे. तर एक मोठा जावई शोध तानाजी सावंत साहेबांनी सांगितला की तीन ते चार पटीने ओपीडी आणि I P D म्हणजे ॲडमिटेड आणि बाह्यरुग्ण विभाग ह्यातले पेशंट वाढल्यामुळे जो औषध साठा महिन्याला पुरायचा तो आठवड्यात संपायला लागला. पण कशामुळे संपायला लागला? प्रचंड पेशंट म्हणे वाढले तीन ते चार पटीने. अरे एवढं धादांत खोटं बोलताय तुम्ही.
आणि म्हणून म्हणे औषधांच्या खरेदीसाठी जिल्हा पातळीवर सिव्हिल सर्जन किंवा डी पी डी सी यांना आम्ही आदेश दिले आहेत की त्यांनी परचेस करावे. अरे मग ॲडमिट झालेल्या रुग्णांना हजार, बाराशे, पाचशे बा अशा रुपयांची प्रिस्क्रिप्शन कोण लिहून देत आहे? काय गोरखधंदा आहे का? जर तुमच्याकडे सगळी औषधं आहेत तर ते बिचारे अतिशय म्हणजे B B P L, A P L या वर्गातले रुग्ण तिथे जातात, ज्यांच्याकडे शंभर रुपयाची किंमत पण फार मोठी आहे त्यांना, तर तुम्ही हजार हजार रुपयाची प्रिस्क्रिप्शन लिहून देताय. आरोग्य महासंचालक, उपमहासंचालक ही पदं रिक्त आहेत. आणि जिल्ह्यामध्ये तर कित्येक डॉक्टर्स, स्पेशालिस्ट यांची पदं रिक्त आहेत. आरोग्य केंद्र जी आहेत, अडतीस आरोग्य केंद्र, जेव्हा फार प्राचीन काळी पस्तीस वर्षापूर्वी या जिल्ह्यातील एक मोठे रा राजनेते, राजकीय नेते भाई सावंत हे आरोग्यमंत्री होते, तेव्हा त्यांनी या जिल्ह्यात अडतीस आरोग्य केंद्र वाढवली. म्हणजे तो जो आकडा आहे पंच्याऐंशी सत्याऐंशीमध्ये, आज तागायत या जिल्ह्यात फक्त अडतीसच आरोग्य केंद्र आहेत, एकही आरोग्य केंद्र वाढलेलं नाही. मग आज काय परिस्थिती हो, तर त्या आरोग्य केंद्रात जास्त आरोग्य केंद्र ही बी एम एस डॉक्टर चालवत आहेत. म्हणजे चालवू नयेत का? नाही नाही, बी एम एस डॉक्टरनी चालवावी. पण एक काळ असा होता पंधरा अठरा वर्षापूर्वी की प्रत्येक आरोग्य केंद्रात किमान एक किंवा दोन M B B S doctor होते. मग आज कुठे गेले? डॉक्टर येत नाहीत, डॉक्टर येऊ पाहत नाहीत. ही जी सतत एक जे वाक्य हे राज सत्ताधारी वापरत असतात, साफ खोटं आहे. डॉक्टर येतील, पण त्यांची राहायची व्यवस्था काय, त्यांना ड्युटी आहे का? कुठला माणूस चोवीस तास काम करतो? म्हणजे शासकीय, निमशासकीय, म्युनिसिपाल्टी, प्रायव्हेट, कॉर्पोरेट, एक कोणी दाखवा. आपण म्हणताना म्हणतो नाईन टू फाईव्ह जॉब, बरोबर आहे. मग नाईन टू फाईव्ह जॉब तर नाईन टू नाईन म्हणजे सकाळी नऊला आहे आणि उद्या सकाळी नऊपर्यंत जॉब, असा कधी जॉब असतो? मग एखाद्या डॉक्टरनी दिवसभर काम केलं आणि रात्रीच्या वेळेला सर्पदंश असेल किंवा डिलिव्हरीचा पेशंट असेल किंवा काय असेल, जरा उशीर झाला तर त्या डॉक्टरवर एक म्हणजे तोंडी असेल. आपल्या जिल्ह्यात कर्मधर्म सहयोगाने जे राज्यात आणि देशात चालू आहे मारहाण, ते प्रसंग घडले, सध्या कधी घडलेले नाहीत. हे आपल्या जिल्ह्यातल्या जनतेच्या संयमशीलतेचं लक्षण आहे. आपली जनता ही सुज्ञ आणि सुजाण आहे.
पण तरी मग लगेच बोट डॉक्टरकडे दाखवतात. जबाबदार हे सत्ताधारी आहेत, राज्यकर्ते आहेत की त्या आरोग्य केंद्रात कमीत कमी तीन डॉक्टर्स पाहिजेत आठ आठ तासाच्या ड्युटीने, त्यांना आठवड्यातून एकदा रजा पाहिजे, तर ते कामावर फोकस करतील, तर तिथली ओ पी डी वाढेल आणि तर तिथे डिलिव्हरीज होतील, स्नेक बाईट, सर्पदंश असतील, कुठले लागलेले आहेत त्यांना टाके घालायचे आहेत, अर्जंट काय बघायचं, सगळी कामं होतील. पण तिथे तीन डॉक्टर पाहिजेत. तिथे जो पॅरामेडिकल स्टाफ आहे, नर्सेस आहेत, फार्मसिस्ट आहेत, ती पदं भरलेली पाहिजेत. आहेत का भरलेली? रिक्त पदच जास्त आहेत. जेवढी भरलेली पदं आहेत त्याच्यापेक्षा रिक्त पदं आहेत. म्हणजे हे जे सरकार अवैध सरकार अवैध सरकार म्हणतात त्यांचा कारभार पण अवैध आहे. आणि मग दाखवतायत काय दीपकभाई केसरकर किंवा नितेशजी राणे, बघा आम्ही सगळे प्रश्न सोडवले. नाही सोडवले आहेत. ज्या जे आरोग्यमंत्री हाफकिन कोण, हा एक सगळ्यात मोठा विनोद आहे. हाफकिन कोण? उद्या विचाराल आईन्स्टाईन कोण, मग विचाराल महात्मा गांधी कोण. अरे केवढे मोठे लोक होते ते तुम्हाला माहीत नाही आणि तुम्ही आरोग्य खातं सांभाळताय. महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक संस्कृतीसाठी हा सगळ्यात लोएस्ट पॉइंट आहे की health minister of Maharashtra ask who was Haffkine. असो, पण निदान कारभाराकडे तरी लक्ष द्या. त्यांचं लक्ष कुठे आहे ते सगळ्याच गोष्टी मी बोलणार नाही. त्यांच्यावर आरोप जे झालेले आहेत ते तुम्ही बघा कसे आरोप झालेत कुठल्या कुठल्या बाबतीत. ते सगळेच काय आरोपाची राळ उठवण्यात अर्थ नाही. आपण जिल्ह्यापुरती फोकस राहू की या जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा राज्याप्रमाणे कंप्लीट व्हेंटिलेटरवर आहे आणि व्हेंटिलेटर बंद होतोय की काय अशी परिस्थिती आहे. जिल्ह्यात तीन सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहेत, एक मेडिकल कॉलेज, एक शासकीय मेडिकल कॉलेज. फिजिशियन म्हणजे एम डी मेडिसिन हे डॉक्टर हार्ट अटॅक म्हणजे अति तातडीचं किंवा अतिदक्षता असं जे असतं त्याला लागतात फिजिशियन डॉक्टर. फक्त शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये दोन फिजिशियन आहेत, कणकवली, शिरोडा आणि सावंतवाडी. ही सब डिस्ट्रिक्ट उपजिल्हा शंभर बेडच्या वरची रुग्णालय, एकही फिजिशियन नाही. होय, सावंतवाडीमध्ये एक D N B neurologist doctor Ambapurkar आहेत, पण I C यूची काय परिस्थिती आहे? कार्डियाक केअर होते का? एखाद्या सामान्य किंवा म्हणजे मी म्हणतो कनिष्ठ मध्यम वर्ग किंवा कनिष्ठ वर्ग आर्थिक दृष्टीने अशा व्यक्तीला छातीत दुखायला लागलं, त्याला काहीतरी हृदयाचा त्रास झाला, तर त्याला इथे ट्रीटमेंट मिळते की आर टी ओचा पोलीस कसा दाखवतो तसा गोव्याचा रस्ता दाखवला जातो?
मग जाहीर करा गोवा मेडिकल कॉलेज हेच या जिल्ह्याच्या आरोग्य सेवेचा अर्ध्वयू आहे किंवा हे तेच आपल्या आरोग्य सेवेला सपोर्ट आहे. कशाला पाहिजे आरोग्य सेवेचा एवढा भला थोरला खर्च आणि एवढे पगार आणि एवढा कशाला पाहिजे? अडतीस पैकी एक्झॅक्ट माहिती घेऊन मी सांगतो, पण दहा बारा आरोग्य केंद्र सोडली जिथे ती जी जुने नावं आहेत ज्यांनी चांगली सेवा बजावली आहेत असे एम बी बी एस डॉक्टर आहेत, बाकी सगळे आरोग्य केंद्र ही बी एम एस डॉक्टरांच्याच हवाली आहेत. आणि प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे प्रिव्हेंटिव्ह केअर आहे की रोग होऊ नयेत, साथीचे रोग वाढू नयेत म्हणून आहे, ही त्याच्या मागची फिलॉसॉफी आहे. बाकी या sub district hospital, district hospital, medical college इथे याचा बोजवाराच उडालेला आहे. मी मान्य करतो सुपर स्पेशालिटी जो एकदम खास शब्द इथल्या स्थानिक आमदार आणि नामदार यांचा, सतत ते सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा घोषा लावतात. आता निवडणूक आली तर ते सतत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. अहो सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तर जेव्हा येईल तेव्हा येईल साहेब. आता जी हॉस्पिटल आहेत तिथे डॉक्टर्स का नाही आहेत? तिथे सर्जन सगळे आहेत का? ते सगळं काम होतंय का? गायनॅकॉलॉजिस्ट आहेत का? मेडिसिन आहे का? पिडियाट्रिशियन आहेत का? ही अतितातडीच्या गोष्टी आहेत. त्याच्यात फिजिशियन का महत्त्वाचे? हार्ट अटॅक किंवा तत्सम गोष्टी. ऑर्थोपेडिक सर्जन का महत्त्वाचे? ॲक्सिडेंट झाले की ट्रॉमा म्हणतो, ते तिथे पोचतात पहिलं. मग त्याला सतत प्रायव्हेट हॉस्पिटल नाही तर गोव्याला पाठवणार, ही काय पद्धत आहे तुमच्या? माझा प्रश्न आहे दीपक केसरकरांच्या नातेवाईकांना, नितेशजी राणेंच्या नातेवाईकांना, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना स्वतःला नातेवाईकांना जेव्हा आजारपण होतं तेव्हा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये का ॲडमिट होत नाही? का विश्वास नाही तुमचा सरकारी हॉस्पिटलवर? जेव्हा सत्ताधारी आणि विरोधक यांना आरोग्याचे जेव्हा त्रास होतील आणि ते जेव्हा जिल्हा पातळीवर किंवा राज्य पातळीवरच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलला ॲडमिट होतील तेव्हा जनतेचाही विश्वास होईल की आमचे नेते हे देखील सरकारी. तुमच्यासाठी Kokilaben, Lilavati, Asian Heart, Bombay hospital, Jaslok सगळी नावं घेऊ शकतो मी. आणि झालंच तर मग परदेश. म्हणजे सामान्य जनता काय प्राणी मात्र आहेत का? कचरा आहे? बघितलंच जात नाहीये. वाऱ्यावर सोडलेली आहे आरोग्य यंत्रणा.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।